असा झाला म्हणजे खुलम तुला तुम्हाला सांगणं टाकायच मला सांगा वाडगा मा डॉक्टरला देत पैसे दे मला मग काय करायची हे दाट लांब हे पाडायची मला मी सांगला की एकच सगळं लागतील ना अखेर बत्तीस तर बत्तीस पाडून टाकीन म्हणून तर काय मग अगो मी त्याच्यात पैसा खर्चाला आहे तुला फुकट नाही आणला मला चौथा मार्च एकोणीस नव्वद साली आठशे पंचवीस रुपये गाव भरून दिले तर दाता सगळं पैसे दिले ना माझा हक्क आहे जातावर पण मुलं पाळायचा अधिकार नाही म्हणजे नाही पाळला तर मी दादा जास्ती टाईम नाही घेईन पण एक छोटासा दादा एक गीत गाय हगडम तगडम गीत मसाला करून ना माझे कलाकार म्हणा माझ्या भाऊचा मला सांभाळून घे जा मला गाता येत नाही गायक तो वाढवला दान पडला आत्ता झाला तरी पण एक गोष्ट याच्यावर थोडासा सांगण्याचा प्रयत्न करेल अशा प्रकारे कवी सांगेल प्रेम ना खेती उपजे प्रेम ही राजाचे